नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता जानकीला बाहेर भेटायला बोलून सौमित्र आता ऐश्वर्याचं सगळं कारस्थान जानकीला सांगताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आता ऐश्वर्याचं सगळं कटकारस्थान समजताच जानकी ऐश्वर्याला कसा धडा शिकवणार हेही आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. तर इथे आता सौमित्र हा अवंतिकाच्या बाबाच्या घरी आलेला असतो. आता मात्र सौमित्र हा शांत झालेला असतो, कारण आज ऐश्वर्या त्याच्याबरोबर जे काही करणार होती ना ते फार चुकीचं होती. आणि आता त्याला मात्र फक्त सारंगची काळजी लागलेली असते, कारण त्याच्या एका चुकीमुळे आता सारंगच्या आयुष्याची वाट लागलेली असते. कारण तो जर अवंतिकाबरोबर पळाला नसता तर हे सगळं झालंच नसतं आणि ऐश्वर्याने सारंगबरोबर लग्न केलंच नसतं. पण माझ्यामुळे या सगळ्यात सारंग अडकलाय आणि घरच्यांचा जीवही धोक्यात आहे. ती ऐश्वर्या सूड घेण्यासाठी कधी काय करेल सांगताच येत नाही, याची भीती मात्र त्याच्या मनात असते. त्याच वेळेस अवंतिका तिथे येते आणि म्हणते, काय झालंय सोमी, तू असा सुन्न का बसतोय, काहीतरी बोल ना, तुझ्या मनात नेमकं काय आहे ते सगळं काही सांग ना, तू कुठे होता, मी तुला विचारणार नाही असं म्हटले होते, पण तुझी अशी अवस्था बघून ना मला राहवत नाही, काय झालंय सोमी? त्याच वेळेस अवंतिकाचे बाबा तिथे येतात आणि म्हणतात, सौमित्र तू ठीक आहेस ना? तेव्हा सौमित्र म्हणतो, हो. आता अवंतिका बोलते, बाबा बघा ना त्याला काय झालं, काही बोलतच नाही, फक्त असं घाबरल्यासारखं करतोय. कोणी तुला किडनॅप केलं होतं सांग ना सोमी, बोल ना, असे अवंतिका विचारू लागते. त्याच वेळेस आता लगेच सौमित्र सांगतो, मला सयाजीराव आणि ऐश्वर्याने किडनॅप केलं होतं. आता मात्र अवंतिका तिच्या बाबांना धक्काच बसतो. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, माझ्या एका चुकीमुळे माझं घर आज त्या ऐश्वर्याच्या तावडीत सापडलंय आणि माझ्या भावाचं सारंगच्या आयुष्याची वाटोळं झालंय. त्यामुळे मला काही करून हे सगळं जानकी वहिनीला सांगावंच लागेल, नाहीतर ती ऐश्वर्या घरात काय करेल सांगता येणार नाही. काही करून मला जानकी वहिनीला भेटायचं आहे अवंतिका. तेव्हा अवंतिका बोलते, हो का सोमी, तू काळजी करू नको, मी लगेच जानकी वहिनींना फोन करून कळवते, म्हणजे त्या तुला भेटायला येतील. तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो, फोन नको करू, फोन नको करू, घरात सर्वजण असतील आणि नानांना जर समजलं ना तर ते खूप ओरडतील, ते नाही येऊ देणार वहिनीला. त्यापेक्षा ना तू मेसेजेस कर, म्हणजे वहिनींना मेसेज बघतील आणि मग ठरवतील कधी भेटायचं ते. तेव्हा लगेच अवंतिका बोलते, हो हो मी मेसेज करते लगेच. तर इथे जानकी किचनमध्ये काम करत असते. ती मात्र फक्त ऐश्वर्याचाच विचार करत असते.
तेव्हा लगेच सुमित्रा तिथे येते आणि म्हणते, जानकी आपल्याला जायचं आहे ना कुलदेवतेच्या दर्शनाला, तू येतेस ना मग? ऋषिकेशला सांग बरं आवरावर करायला पटपट, आपण जाऊन येऊया. आता सारंग आणि ऐश्वर्या दोघे मिळून या घराची काळजी व्यवस्थित घेतील, हो की नाही? तेव्हा जानकी बोलते, हो हो. जानकीला मात्र इथे टेन्शन आलेले असते, कारण आता या ऐश्वर्यावरती आपलं घर सोडून जायचं कसं जमणार आहे याची मात्र तिला मनात भीती वाटत असते. तेव्हा लगेच नाना बोलतात, हो जानकी चल आपण जाऊन येऊया, नवीन सुनबाई अगदी व्यवस्थित घर सांभाळेल, तिच्यावरही जबाबदारी पडायला हवी ना. तेव्हा जानकी बोलते, हो हो वहिनी तुम्ही काळजीच करू नका, तुम्ही निवांत जाऊन या. तर इथे मात्र ऐश्वर्या खूपच खुश झालेली असते, कारण आता हीच वेळ आहे काहीतरी डाव साधण्याचा आणि या रणदिवेचं घर विस्कटण्याचा. तर मात्र आता जानकीच्या मोबाईलवरती अवंतिकाचा मेसेजेस आलेला असतो. आता मात्र जानकी तो मेसेज बघते, सौमित्रला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, बाहेर भेटायला याल का प्लीज? तेव्हा त्या लगेच जानकी पाठीमागे रिप्लाय पाठवते, हो हो मी लगेच भेटायला येते म्हणून. तर आता जानकी बोलते, हो आई जाऊया आपण दर्शनाला, पण तुम्हाला बाहेरचं खाणं चालत नाही ना, मग आपण ना घरचं मस्त मस्त काहीतरी पराठे वगैरे सगळं काही बनवून घेऊया, त्यासाठी ना मी जरा भाजीपाला घेऊन येते. असे म्हणून आता इथे जानकी घराबाहेर पडलेली असते. तर इकडे ऐश्वर्या तिच्या रूममध्ये जाते. आता मात्र आनंदाने ती जोरजोरात नाचत असते, कारण आता हे सगळे रणदिवे या घरातून बाहेर जाणार, म्हणजे घरावरती फक्त माझाच ताबा असणार आहे. तो सारंग असेल पण त्याचं काय चालतंय आणि तो कुठे माझ्या शब्दाच्या बाहेर आहे, बरोबर त्याला मी शब्दात गुंडाळेन. मग लगेच ती आपल्या मैत्रिणींना कॉल करते आणि म्हणते, तुम्हाला लग्नाची पार्टी हवी होती ना, मग तुम्ही संध्याकाळीच माझ्या घरी या, मग बघा कशी पार्टी देते मी तुम्हाला. तेव्हा लगेच तिची मैत्रीण बोलते, अगं रणदिवेंच्या घरी, रणदिवेंच्या घरी कसं जमेल ऐश्वर्या, त्यांना नाही चालणार हे पार्टी वगैरे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, रणदिवेंच्या घरी म्हणजे मी पण आता ऐश्वर्या रणदिवे झाले, या घरात माझा पण हक्क आहे, अधिकार आहे, त्यामुळे तुम्हाला सांगितलंय ना या म्हणून. आणि तशीही ही ऐश्वर्या कुणालाही घाबरत नाही, त्यामुळे आज संध्याकाळी प्लॅन ठरलेला आहे, सगळ्यांनी यायचं बरं का. तेव्हा आता लगेच तिच्या मैत्रीण बोलतात, हो हो. तर इथे आता जानकी बाहेर आल्यानंतर लगेच अवंतिकाला फोन करते आणि तिला सांगते, मी बाहेर पडलेले आहे, तुम्ही लगेच या मला भेटायला. तर आता सौमित्र आणि अवंतिका दोघेही आता जानकीबाईला भेटण्यासाठी बाहेर आलेले असतात. तेव्हा आता लगेच सौमित्र जानकीला बघताच रडू लागतो. तेव्हा लगेच जानकी बोलते, भाऊजी का रडताय तुम्ही, काय झालंय, तुम्ही बरे आहात ना? तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो, नाही वहिनी, माझ्यामुळे सगळं काही विस्कटलंय, सगळं काही माझ्या चुकीमुळे झालंय. आता मात्र लगेच जानकी म्हणते, भाऊजी काय म्हणायचंय तुम्हाला, आता सगळं काही व्यवस्थित झालंय, ऐश्वर्याने सारंगबरोबर लग्न केलंय, सगळे गावाच्या भल्यासाठी, घरासाठी त्या दोघांनी हा निर्णय घेतला. त्यामुळे हे लग्न अगदी व्यवस्थितपणे पार पडले. त्यामुळे नका टेन्शन घेऊ आणि थोडेच दिवसांचा प्रश्न आहे. मग नानाही हे सगळं विसरून गेले की तुम्हीही घरी येऊ शकता. आईंनाही तुमच्याशिवाय नाही करमत हो. सारखा तुमचा विचार करत असतात. सौमित्र कुठे असेल, काही खाल्लं की नाही, हाच विचार त्यांच्या मनात चालू असतो. तेव्हापासून खूप हळव्या झाल्या. तुमची आठवण आली की लगेच त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. त्यामुळे नका काळजी करू. तेव्हा सौमित्र बोलतो, नाही ग, हे सगळं ठीक नाही झालंय. हे सगळं आणखीन विस्कटलंय. आपलं रणदिवेंचं कुटुंब विस्कटणार आहे आता. तेव्हा जानकी बोलते, काय बोलताय सौमित्र भाऊजी तुम्ही? विस्कटणार आहे म्हणजे असं कसं कोणी माझं घर विस्कटेल आणि ते मी करू देईल होय? नाही नाही, शक्यच नाही आहे ते. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, ऐश्वर्या विस्कटणार आहे आपलं घर. आता मात्र लगेच जानकी म्हणते, ऐश्वर्या? आणि तुम्ही असं का बोलताय भाऊजी? आता सौमित्र लगेच जानकीला सांगू लागतो, हो वहिनी, मला ऐश्वर्याने किडनॅप केलं होतं. आता मात्र ऐश्वर्याने सौमित्रला किडनॅप केल्यापासून सौमित्रबरोबर लग्नाचे सगळे विधी केलेले असतात. ऐनवेळीस फक्त मांडवात येण्याच्या वेळीस आता सौमित्र हा तिथून पळालेला असतो. हे सगळं ऐश्वर्याचं कटकारस्थान आता सौमित्र इथे जानकीला सांगणार आहे. आता मात्र हे सगळं ऐकताच जानकीला धक्काच बसतो, कारण ही ऐश्वर्या फक्त सूड घेण्यासाठी या रणदिवेंच्या घरात सारंग भाऊजीबरोबर लग्न करून आली. हे सत्य आता ऐश्वर्याला फक्त सूड घ्यायचं आहे. हे सगळं आता जानकीला समजलेलं असतं. आता मात्र जानकी म्हणते, काय भाऊजी, असं कसं शक्य आहे? म्हणूनच ऐश्वर्याचा लग्नाच्या मंगलाष्टका चालू होत्या त्याच वेळेस लाईट बंद झाल्यानंतर ऐश्वर्याचा चेहराच बदलून गेला. तिथून पुढे ती सुन्न झाली होती. म्हणजे तिचा प्लॅन सक्सेसफुल झाला नाही म्हणून ती अशी वागत होती. तर आता मात्र सौमित्र म्हणतो, हो वहिनी, तिचा तोच प्लॅन होता. मंगलाष्टका चालू असताना लाईट बंद करायचे आणि सारंगाऐवजी मला उभी करायचं. तिचे वडील आणि ती या दोघांनी मिळून हा सगळा प्लॅन केलेला होता. आता मात्र जानकीला धक्काच बसतो. मग आता सौमित्र बोलतो, वहिनी काही कर पण सारंगची काळजी घे. ती ऐश्वर्या खूप डेंजर आहे. ती काय करेल ना काही सांगता येत नाही. त्यामुळे प्लीज सारंगला एकटं सोडू नको. नाहीतर तिच्या तावडीत जर सारंग आला तर एकटं आपला सारंग भोळा आहे, त्याला काहीही समजत नाही, गोड बोलण्यात तो विरघळून जातो. तेव्हा आता लगेच जानकी म्हणते, हो हो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी हे घर असं विस्कटू देणार नाही. कारण एक एक मणी करून मी या घराची माळ मी तिला अशी ही माळ विस्कटू देणार नाहीये. आता मात्र जानकीसमोर सगळं चित्र दिसतं, कारण लग्न होऊन जेव्हापासून ऐश्वर्या या घरात आली तेव्हापासून तिने किती कारस्थानं केलीत हे आता सगळं जानकीच्या लक्षात आलेलं असतं. आता मात्र जानकी तडक तिथून घरी निघालेली असते. तर इथे घरी आल्यानंतर नाना, सुमित्रा, ऋषिकेश यांनी सगळी देवीला जाण्यासाठी तयारी केलेली असते. तेव्हा आता ते जानकीला बोलतात, चल पटकन आवर बरं. तेव्हा ऐश्वर्या बोलते, हो हो वहिनी जा तुम्ही, इथली काही काळजी करू नका. आता मात्र जानकी काही न बोलता ऐश्वर्याकडेच बघत असते. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी काय झालंय तुला, चल ना जायचं की नाही. आता मात्र जानकी व सर्वजण निघालेले असतात, पण मात्र जानकीचा जीव आपल्या घरामध्येच अडकलेला असतो, कारण ही ऐश्वर्या आपण गेल्यानंतर घराचं काय करेल याची तिला भीती वाटत असते. तर आता लगेच सर्वजण कुलदेवतेला जाताच इथे ऐश्वर्याने सारंगला बरोबर कामाला लावलेले असते आणि आता तिच्या मैत्रिणीनं बोलून इथे पार्टी सुरू केलेली असते. पण त्याच वेळेस इथे रस्त्यात जानकीला आपल्या घरच्यांसमोर ऐश्वर्याचं खरं रूप आणायचं असतं, त्यामुळे ती रस्त्यातूनच घराकडे पाठीमागे वळायला सांगते. आता मात्र घरी येऊन बघतात सर्वांना धक्काच बसलेला असतो, कारण इथे ऐश्वर्या रणदिवेच्या घरात तिच्या मैत्रिणींबरोबर दारू पित असताना सगळ्यांनी बघितलेलं असतं. आणि आता जानकी ऐश्वर्याचं खरं रूप सर्वांसमोर कसं आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.